नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा आज आपण इयत्ता सहावीचा जो दहावा धडा आहे सुगंधी सृष्टी, हा सुगंधी सृष्टी जो धडा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लेखक आहेत नाग गोरे. पहा लेखकाविषयी थोडक्यात परिचय आपण या ठिकाणी पाहूया. जन्म एकोणीसशे सात आणि मृत्यू एकोणीसशे त्र्याण्णव. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सैनिक. पहा म्हणजे नाग गोरे हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील काय होते, एक स्वातंत्र्य सैनिक होते. उत्तम वक्ते, सृष्टी सृष्टी सौंदर्याकडे संवेदनशील वृत्तीने पाहणारे कवी, चिंतनशील व अभिजात रसिकता अशी त्यांची लेखन वैशिष्ट्ये. सीतेचे पोहे, डाली, गुलबक्षी, शंख आणि शिंपले हे ललित लेख संग्रह प्रसिद्ध. काही पाने काही फुले, चिनारच्या छायेत या ललित स्वरूपाच्या लेखनातून सृष्टी सौंदर्याकडे संवेदनशील वृत्तीने पाहणारे लेखक. अशा पद्धतीने नाग गोरे यांचा थोडक्यात परिचय आपण या ठिकाणी पाहिला. आता सुगंधी सृष्टी या पाठामध्ये लेखकाने आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर ज्याच्या सुगंधाने आपण मोहित होतो त्या सुगंधी फुलांची झाडे कशी लावतात, त्यांना जागा किती लागते, कोणत्या झाडावर किती मेहनत घ्यावी लागते याचे सूक्ष्म वर्णन या पाठात आलेले आहे. पहा म्हणजे आपण या ठिकाणी आपल्या घरासमोर असेल, घराच्या पाठीमागच्या बाजूला असेल, शाळेच्या समोर असेल, आपण जी काही झाडे लावतो, सुगंधी फुलांची जी झाडे लावतो त्याच्यासाठी किती जागा लागते, त्याचबरोबर ते मोठे होण्यासाठी, त्यांना मोठे करण्यासाठी आपल्याला किती मेहनत घ्यावी लागते याचं सूक्ष्म असं वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे. फुले आपला रंग, गंध, डौल दुसऱ्यावर उधळतात, हे जणू फुलांचे दानच होय. या सुगंधी सृष्टीचे जनमानसाला देण्याच्या प्रवृत्तीचे दर्शन या पाठातून लेखकाने घडवलेले आहे. पहा म्हणजे जे फुलं आहेत त्यांच्यामध्ये देण्याची वृत्ती आहे, दुसऱ्याला द्यायचं तर काय द्यायचं आणि कशा पद्धतीने द्यायचं, त्याच्या बदलीत ते माणसाकडून काहीही घेत नाही. तर पहा फुलां गुलाबाला फुलाचा राजा का म्हण असावे असे तुम्हाला वाटते? पहा आता फुलाला काय म्हणतात, गुलाबाच्या फुलाला फुलांचा राजा का म्हणत असेल असं तुम्हाला वाटतं बरं, काय कारण असेल? तर सर्व फुलामध्ये पहा बरं का, आता सर्व फुलामध्ये आपल्याला जो गुलाब आहे तो गुलाब काय दिसतो, एकदम छानपैकी दिसतो, बरोबर नाही, सुंदर दिसतो. इतर सर्व फुलं बघितली आणि गुलाब बघितला त्याच्यामध्ये फरक आहे. गुलाब आपल्याला सुंदर दिसतो, तुम्ही तुमच्या केसाला लावला तरी देखील तुमचे जे केस आहेत त्या केसांना शोभून दिसण्याचं काम कोण करत असतो, तर गुलाब करत असतो. म्हणजेच गुलाब हा इतर फुलांपेक्षा सुंदर दिसतो, म्हणूनच काय म्हटलंय, गुलाबाला फुलांचा राजा म्हटलेला आहे. कोणकोणत्या रंगाची गुलाबाची फुले तुम्ही पाहिली आहेत? पहा गुलाबाची रंग, गुलाबाची फुलांचे रंग वेगवेगळे आहेत, बरोबर. कोणकोणत्या रंगाची पाहिले सांग बरं?
गुलाबी पाहिलाय, पिवळा पाहिलाय, आणखी लाल, शेंद्री, पांढरा अशा पद्धतीचे गुलाबाची फुलं आपण पाहिलेली आहेत. बरं, कोणत्या रंगाचे गुलाबाचे थू फुल तुम्हाला सर्वात जास्त आवडते? लाल रंगाचं, बरोबर. हा, काही काहींना वेगळं आवडत असेल, काही काहींना जांभळ्या रंगाचं देखील गुलाब आहे, जांभळ्या रंगाचं फुल आवडत असेल, काहींना पांढऱ्या रंगाचं फुल आवडत असेल, परंतु शक्यतो जास्त करून आपल्याला कोणतं लाल रंगाचं फुल हे सगळ्यात जास्त आवडत असतं. तर पाहूया आता पुढे आपण. पा, मी लहान होतो तेव्हा आमचं बिराड पुण्यात शनिवार पेठेत असे. तेथे आमच्या घराच्या पत्र्यावर रॉकेलच्या तोंड कापलेल्या डब्यात मी एक मोगऱ्याचे कलम कुठून तरी मिळवून लावले होते. पहा, लेखक सांगतात की ते ज्यावेळेस लहान होते तेव्हा त्यांचं बिराड, बिराड म्हणजे काय, त्यांचं कुटुंब पुण्यास कुठं शनिवार पेठेत असे. तेथे घरच्या पत्र्यावर रॉकेलच्या तोंड कापलेल्या डब्यात मी एक मोगऱ्याचे कलम कुठून तरी मिळवून लावले होते. हातभर उंचीच्या त्या रोपट्यावर पहिली कळी मोहरली तेव्हापासून ते फुलेपर्यंत मी रोज दहा दहा त्या कुंडीपाशी जाऊन येई. पहा, म्हणजे त्यांनी मोगऱ्याचं कलम जे लावलं होतं त्या मोगऱ्याच्या कलमला ज्यावेळेस पहिली कळी आली आणि ती पहिली कळी आली तेव्हापासून ते त्या फुलाकडे जाऊन रोजदा दहा दहा वेळेस त्या कुंडीपाशी जाऊन पाहायचे. पहा, तुम्ही जरी एखादं झाड लावलेलं असेल आणि त्या झाडाला जर कळी आली असेल, समजा गुलाबाचं झाड असेल आणि ते गुलाबाचं झाड मोठं झालं, त्याला कळी आली, तर त्या कळीकडे तुम्ही कायम लक्ष देता की कधी कळी फुलल, कधी त्याचं गुलाबाचं फुल होईल आणि कधी ते मी तोडील आणि माझ्या डोक्याला लावील, बरोबर नाही? असं तुम्हाला होतं. त्याच पद्धतीनं त्या लेखकाला त्याने काय केलं होतं, मोगऱ्याचं एक कलम कुठून तरी मिळवलं होतं आणि ते त्याला ज्यावेळेस पहिली कळी आली त्यावेळेस ती कधी मोहरेल, कधी तिचं फुल होईल हे पाहण्यासाठी ते काय करायचे, कुंडीपाशी जायचे. पहा, मुगाच्या दाण्या एवढी आणि पोपटी रंगाची ती कळी वाढता वाढता टपोर वाटुळी झाली, तकतकीत पांढरी दिसू लागली, उत्कंठ आतुर भासू लागली. आई म्हणाली, आज ती फुलणार हो बहुत करून. पहा, म्हणजे ती जी मोगऱ्याची कळी आहे ती टपोरी झाली आणि आई काय म्हणायला लागली की ही कळी आता काय होणार आहे, फुलणार आहे. संध्याकाळी सहाच्या सुमाराला कळीच्या कुंडीतली एक पाकळी जरा बाजूला झाली. पहा बरं का, आता काय झालं, संध्याकाळी सहाच्या सुमाराला कळीच्या कुंडीतील एक पाकळी जी होती ती जरासा बाजूला झाली.
शाने दुसरी पाकळी, मग तिसरी. सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडतच चालला होता. पा म्हणजे एक एक पाकळी काय व्हायला लागली, बाजूला व्हायला लागली. म्हणजे सुगंधी पेटीचा एक एक खण जसा बाजूला होतोय, उघडत आहे, असंच ती त्या ठिकाणी कळी भासत होती. पा मी कुंडी शेजारी बसून राहिलो. पा लेखक सांगतात मी काय झालो, कुंडी शेजारी बसून राहिलो. निरुपाय म्हणून जेवायला खाली जाऊन वर परत येतो तेवढ्यात तो चमत्कार पूर्ण झाला होता. कळी कळीची सारी दले साप उघडली होती, मोगरा फुलला होता. पा म्हणजे जे लेखक होते, कोण येतं लेखक? नागगोरे. हे त्या कुंडी शेजारी बसून होते, परंतु निरुपाय म्हणून जेवायला खाली जाऊन वर येतो तेवढ्यात पाहताय तर काय झालंय, पूर्ण चमत्कार झाला होता. कळीची सारी दले साप उघडलेली होती, मोगरा फुलला होता. रात्रीच्या अंधारात पांढरे शुभ्र आणि घसघशीत दिसणारे ते फूल पाहिल्यावर आणि त्याचा मनाला वेडावून टाकणारा वास घेतल्यावर मला जे काही वाटले त्याचे वर्णन मी कसे करू. पहा लेखक या ठिकाणी सांगतात हे पांढरे शुभ्र फूल आणि त्याचा असणारा जो वास आहे तो घेतल्यावर मला असं वाटलं की त्याचं वर्णन मी कसं करू. म्हणजे मोगऱ्याच्या फुलाचा वास, मोगऱ्याच्या झाडाच्या फुलाचा वास तुम्ही बघितला असेल, किती सुंदर आणि चांगला असा वास असतो बा. मी लावलेल्या झाडाचे ते फूल म्हणून माझ्या आनंदात अभिमानाची साखर पडली होती ती वेगळीच. पहा म्हणजे त्यांनी स्वतः ते झाड लावलं होतं आणि त्या झाडाचं फूल त्यांनी स्वतःनी पाहिलं, त्याचा सुगंध घेतला, त्यावेळेस त्यांना जो आनंद झाला तो काय गगनात मावेना. पहा पुढे सांगतात लेखक, मोगऱ्याप्रमाणे निशिगंधाचेही झाड लावायला सोपे, शिवाय ते दिसायला सुंदर. रोप पूर्ण वाढून त्याच्या दांड्यावर एका पाठोपाठ फुले फुलू लागली की रोज रात्री नवा आनंद घ्यावा आणि निशिगंधाचे फूल असते तरी किती डौलदार. पा पा म्हणजे या ठिकाणी लेखक सांगतात की मोगऱ्याप्रमाणे निशिगंधाचेही झाड लावायला सोपं, शिवाय ते दिसायला देखील सुंदर. पा मोगऱ्याप्रमाणे निशिगंधाचं देखील तुम्ही काय करू शकता, झाड लावू शकता आणि झाड दिसायला कसं आहे, एकदम सुंदर आहे. रोप पूर्ण वाढून त्याच्या दांड्यावर एका पाठोपाठ फुले फुलू लागली की रोज रात्री नवा आनंद घ्यावा आणि निशिगंधाचे फूल असते तरी किती डौलदार. पण निशिगंधाचं फूल कसं असतं, एकदम डौलदार असतं. हिरव्यागार छडीवर हारीने टोकापर्यंत लागत गेलेली त्याची फुले पाहिली म्हणजे निशिगंधाला गुलछडी असे दुसरे नाव पडले आहे ते सहज लक्षात येते. पहा निशिगंधाला दुसरं नाव काय आहे, गुलछडी. काय नाव आहे, गुलछडी. म्हणजे त्याचं जे फुल असतं ते खूप सुंदर असं फुल असतं आणि त्या सुंदर फुलाला काय म्हटलं जातं? गुलछडी हे दुसरं नाव या ठिकाणी आहे. पण मोगरा काय किंवा निशिगंध काय स्वभावाने लाजाळू नाही. पहा, म्हणजे मोगरा आणि निशिगंध हे जे दोन्ही फुलं आहेत ते स्वभावाने काय नाहीत? लाजाळू नाहीत. आपला रंग, आपला गंध, आपला डौल ते लपवत नाहीत. पहा, म्हणजे त्यांचं जे सुगंध आहे, त्यांचा जो डौल आहे, त्यांचा जो गंध आहे, त्यांचा जो रंग आहे ते लपवतात का? नाही, ते त्या ठिकाणी उधळत चलत असतात. निशिगंध तर आपले सारे वैभव चव्हाट्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो. पहा, निशिगंधाचं जे झाड आहे ते काय करत असतं? आपलं जे वैभव आहे, आपली जी फुलं आहेत, आपला जो डौल आहे तो डौल चव्हाट्यावर उभा राहून सर्वांना दाखवत असतो. मोगरा, निशिगंध ही जशी सुगंधी फुले तसाच गुलाब. पहा बरं का, गुलाबाचं देखील त्या ठिकाणी वर्णन लेखक करतात. मोगरा, निशिगंध जशी सुगंधी फुले तसाच गुलाब, पण या स्वारीचा रुबाब काही औरच. पहा, म्हणजे निशिगंध आणि मोगरा याच्यापेक्षा गुलाबाचा जो रुबाब आहे तो काय आहे? वेगळाच आहे. गुलाबासारखे सोपस्कार करून घेणारे झाड मी तर पाहिलेच नाही. गुलाबाला वाटेल ती जागा चालणार नाही, पण कम पाणी कमी झाले तरी त्याला सोसणार नाही, नि अधिक झाले तरीही सोसणार नाही. पहा, म्हणजे या ठिकाणी गुलाबाला वाटेल ती जागा चालणार नाही, गुलाबाला कोणतीही जागा चालत नाही. पाणी कमी झालं तरी सोसत नाही, त्याचबरोबर अधिक झालं तरी देखील सोसणार नाही. त्याला खत वेळच्या वेळी मिळाले पाहिजे, मुळे मोकळी झाली पाहिजे, हंगाम साधून छाटणी केली पाहिजे, कीड टिपून मारली पाहिजे, एवढे सगळे करावे लागते तेव्हा हे राजेशाही फुलतात. म्हणजे गुलाबाला फुलायचं एवढं सोपं नाही. मोगरा, निशिगंध सोपे आहेत, परंतु जर गुलाबाला फुलायचं असेल, गुलाबाची फुलं तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला अधिक कष्ट करावं लागतं. काय करावं लागतं? तर त्याला कमी पाणी चालत नाही, जास्त झालेलं बी चालत नाही. म्हणजे त्याला काय पाहिजे? प्रमाणातच पाणी पाहिजे. कोणाला? गुलाबाला. खत देखील काय पाहिजे? वेळच्या वेळी मिळाले पाहिजे आणि मुळे देखील त्याची मोकळी झाली पाहिजे. हंगाम साधून छाटणी केली पाहिजे, म्हणजे हंगाम साधूनच त्याची छाटणी देखील करावी लागते, कीड टिपून मारली पाहिजे, एवढे सगळे करावे लागते आणि मग हे राजेशाही गुलाब फुलतो. पहा, एकदा गुलाब प्रसन्नपणे फुलू लागला की सगळे की केलेले वेगवेगळे श्रम मनुष्य विसरून जातो. पहा, जेव्हा हा गुलाब फुलू लागतो त्यावेळेस काय होतंय, मनुष्याने केलेले श्रम सगळे विसरतो, नव्हे त्याचे सारे श्रम भरून येतात. गुलाबाच्या फुलाची ऐट काय वर्णावी, किती त्याचे आकार, किती रंग, किती गंध, त्यांना सीमा नाही. त्यावेळी मी आयुष्यात प्रथमच काळा गुलाब पाहिला. काळसर मखमलीच्या पाकळ्यांनी ते फूल म्हणजे एक अजब चीज होते. पहा, म्हणजे लेखक या ठिकाणी सांगतात की त्यांनी कसा गुलाब पाहिला होता? काळा गुलाब पाहिला होता, काळा. आणि काळा गुलाब भेटणं हा काही दुर्मिळ योग आहे आणि तो जो गुलाब आहे आणि त्याची जी सुंदरता आहे ती काही औरच असं या ठिकाणी सांगितलं जातं. सायलीची वेळ एकदा आळे करू लावली. पहा, सायलीची वेळ एकदा आळे करून लावली की मग तिच्याकडे फारसे लक्ष नाही दिले तरी चालते. बाराही महिने ती फुललेली राहते. पारिजातक तर कमालीचा निरीच्छ, तो कुठेही लावा, त्याला पाणी द्या नाहीतर देऊ नका. पावसाळी ढग आभाळात भरून आले आणि त्यातून अमृताचा शिडकाव सुरू झाला की या रांगड्या झाडाला कसला आनंद होतो कोणास कळे. पहा, म्हणजे गुलाबाला फुलायचं असेल तर कष्ट घ्यावे लागते, परंतु पारिजातक असेल त्याला काही गरज नाही कष्टाची एवढी. कुठेही लावा ते काय होतंय, झाड झाड काय होतं ते हा फुलतं. किंवा पारिजातक तर कमालीचा निरीच्छ, तो कुठेही लावा, त्याला पाणी द्या नाहीतर देऊ नका. पावसाळी ढग आभाळा भरून आले आणि त्यातून अमृताचा शिडकाव सुरू झाला की या रांगड्या फुलाला कसला आनंद होतो कोणास कळे. त्याच्या पांढरू पांढुरक्या गाठाळ अंगापांगातून हिरवे रोमांच फुटतात. पहा, म्हणजे तो जो पारिजातक आहे तो पारिजातक एवढा फुलायला लागतो की त्या ठिकाणी आपण सर्वजण त्याचं जे फुललं आहे ते पाहत या ठिकाणी दंग होतो. अगदी बुंद्यापासून शेंड्यापर्यंत आणि मग त्याच्या सुगंधाची झुबरे लटकतात. पहा, म्हणजे अगदी बुंद्यापासून शेंड्यापर्यंत हा पारिजातक या ठिकाणी फुलतो. पहा, त्याच्या सुगंधाची झुबरे झुमरे लटकतात. सकाळी पारिजातकाखालून जाणे म्हणजे पुण्य पावन भूमीवरून जाण्यासारखेच निदान मला तरी वाटते. पहा, म्हणजे सकाळी सकाळी जर पारिजातकाच्या झाडाखालून जर गेलं तर त्या ठिकाणी काय वाटतं, पुण्य झाल्यासारखं या ठिकाणी वाटतं. पहा, पाऊल टेकावे तरी कुठे, साऱ्या भूमीवर त्या वृक्षराजाची उदारता अंथरलेली असते ना. असे कसे ठेवायचे पाऊल? आपले अच्युतराव पटवर्धन बोलण्यात किती मार्मिक आहेत. ते एकदा म्हणाले, द्यावे तर पारिजातकासारखे द्यावे. तो मूठ पुरेपूर उघडून देतो, काही म्हटल्या काही मागे ठेवीत नाही. वा, याला म्हणावे दान. पहा, म्हणजे अच्युत पटवर्धन या ठिकाणी म्हणतात की मार्मिक बोल त्या ठिकाणी सांगतात, द्यावे तर पारिजातकासारखे. कोणासारखं? तर पारिजातकाच्या झाडासारखं द्यावं. तो आपल्याजवळ काही ठेवत नाही, आपल्याजवळ असणार जे पुरेपूर सौंदर्य आहे ते सौंदर्य तो इतरांना देत असतो. म्हणजे मागे ठेवीत नाही, वा याला म्हणावे दान. म्हणजे पारिजातकाचं झाड जशा पद्धतीने आपला सुगंध, आपली ऐट या ठिकाणी इतरांना देतं, त्याच पद्धतीने इतरांनी म्हणजे आपण देखील, मानवाने देखील पारिजातकाकडून काय घ्यावं, गुण घ्यावं की आपल्याजवळ असणारं सर्व काही दुसऱ्याला देण्याची म्हणजे दान धर्म करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती या ठिकाणी पारिजातकाकडून घ्यावं असं या ठिकाणी लेखकाला सांगायचं आहे. अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी सुगंधी सृष्टी हा पाठ या ठिकाणी आपण अभ्यासून पूर्ण केलेला आहे. बरोबर. जर काही शंका असेल तर या ठिकाणी तुम्ही विचारू शकता, नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वाध्याय लिहायचा आहे. बरोबर. या.